नमस्कार. तर 33 कोटी देवता म्हणजे काय? तुम्ही ऐकलं असेल, पण 33 कोटी देवता म्हणजेच 33 करोड होत नाही. ऋग्वेद आणि अन्य वैदिक ग्रंथामध्ये त्रयस्त्रिशंत देवता म्हणजेच 33 देवता असा उल्लेख आहे. संस्कृतमध्ये कोटी या शब्दाचा अर्थ प्रकार म्हणजेच कॅटेगरी असा होतो, तर कोटी करोड असा दोन्ही होतो. मूळ वेदांमध्ये 33 प्रकारच्या देवतांचा उल्लेख आहे, ज्यांना 33 कोटी प्रकार असं म्हटलं जातं. मात्र कालांतराने 33 कोटी म्हणजेच 33 करोड असा गैरसमज निर्माण झाला. तर आता 33 प्रकारच्या देवता कुठल्या? तर त्यामध्ये 8 वसू आहेत, ज्यामध्ये ध्रुव, पृथ्वी, अग्नी, आपा, सूर्य, चंद्र, वायू, द्या म्हणजेच आकाश, या सगळ्यांचं नैसर्गिक निसर्ग असे विविध घटक त्यामध्ये येतात. त्यानंतर 11 रुद्र, ज्यामध्ये मन, अहंकार, चेतना, प्राण, वाक, काम, कर्म, कृष्ण, अश्विन, विद्युत, शिव अशी या सगळ्यांची रूपं आहेत, जे रुद्र हे शिवाचे विविध रूप आहेत. त्यानंतर 12 आदित्य म्हणजेच आदित्य हे सूर्याचे विविध रूप आणि वेळेचे प्रतिनिधित्व करतात, म्हणजेच विवस्वान, अर्यमान, पूषा, त्वष्टा, सविता, भग, धात्री, मित्र, वरुण, अंशुमन, इंद्र, विष्णू आणि द्वैद्य म्हणजेच ध्यौस आणि पृथ्वी, ज्यामध्ये आकाश आणि पृथ्वी असं मोडलं जातं.